नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या न्यूज चॅनलवर. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, अजितदादांच्या टीकेला सुप्रियाताईंचं प्रत्युत्तर. तर या संदर्भातली मोठी आणि सविस्तर बातमी पाहण्याअगोदर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. राष्ट्रवादीचे नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी काल एका कार्यक्रमात बोलताना राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांच्यावर वयावरून टीका केली होती. काही लोक चौऱ्याऐंशी वर्षाचे झाले तरी अजून थांबत नाही, असं ते म्हणाले होते. अजित पवारांच्या या टीकेला राष्ट्रवादीचे खासदार सुप्रिया सुळे यांनी सणसणीत प्रत्युत्तर दिलं आहे. अजितदादा पासष्ट वर्षाचे सिनियर सिटीजन आहेत, असं सुप्रिया सुळे म्हणालं. तसंच भारतीय संविधानानुसार त्यांनी राजकारणातून कधी निवृत्त व्हावं हा त्यांचा अधिकार आहे, असा टोलाही त्यांनी लगावला आहे. सुप्रिया सुळे यांनी आज पुण्यातील शहरात विविध प्रश्नाबाबत पत्रकार परिषद घेतली. यावेळी बोलताना त्यांनी अजित पवारांवर निशाणा साधला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची व आदरणीय पवारसाहेबांची पॉलिसी ही कधीच एका व्यक्तीवर बोलण्यासाठी राहिलेली नाही. अरेला कार्य म्हणणे सोपे असते, त्याला ताकद लागत नाही, पण शांत बसून सहन करण्यासाठी ताकद लागते. आज महाराष्ट्र दिल्लीच्या आदेश आदेशाने चालत आहे, राज्याला नेतृत्व नाही, असा हल्लाबोलही सुप्रिया सुळे यांनी केला आहे. तर मित्रांनो, बातमी आवडल्यास त्यात लाईक करा आणि आपली काही प्रतिक्रिया असल्यास कमेंटमध्ये व्यक्त करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.